वाटलं पाहिजे. अभ्यास हा एक खेळ वाटला पाहिजे, बरोबर आहे. आणि मला वाटतं की सरांच्या माध्यमातून तुम्ही ज्या काही गोष्टी करता आहात त्या खरोखरच तुम्हाला फार चांगलं सुसंस्कारित घडवतं. आताच आमची चर्चा चालली होती की मार्क, मित्रांनो जीवनाचं सारे मार्कांमध्ये नाही, माझं तरी वैयक्तिक मत आहे. कारण मी इंग्लिश विषय शिकवतो. माझ्या शाळांमध्ये टॉपचे येणारे विद्यार्थी 95, 96, 97 पर्यंत इंग्लिशमध्ये स्कोअर करतात, पण मी त्यात समाधान मानत नाही. कारण 95, 96चा विद्यार्थी हा लिखाणामध्ये अग्रेसर असेल त्यात समाधान नाही, तो स्वतःचं सेल्फ क्रिएशन किती करू शकतो, बरोबर आहे ना. बाहेर गेल्यानंतर जर तो 4 वाक्य इंग्रजी बोलत असेल ना तर ते 96 किंवा 98 मार्कांपेक्षा मोठी आहे. तर बाळांनो, इथं तुम्ही शिकत असताना मार्क ओरिएंटेड न शिकता स्किल ओरिएंटेड शिका, काहीतरी कौशल्य आलं पाहिजे मला. इंग्रजी विषय शिकताय ना, असा प्रण करा की तुम्ही आता 5वी, 6वी, 7वीत किंवा 9वी, 10वीत असाल, या शाळेतनं मी जेव्हा बाहेर पडेल ना त्यावेळी मोडकं तोडकं काय असेल ना मी इंग्लिशमध्ये बोलेन. गणित आणि विज्ञानामध्ये सरांचा असणारा हातखंडा खरोखरच, कारण मी आज बऱ्याचशा शाळा बघितल्या, बऱ्याचशा शाळांच्या माध्यमातून मी फिरलो, पाहिलं तर पुढचं प्रगत आणि उन्नत जे काही पायऱ्या आहेत या पायऱ्यांचं ज्ञान असणारे फार कमी लोक मला भेटले आणि त्यातले एक म्हणजे यादव सर, बरोबर आहे ना. तर सरांच्याकडे जे काही आहे ते भरभरून द्यायला तयार आहेत, तुम्ही ते भरभरून घ्या आणि खरोखर तुमचं जीवन संपन्न करून घ्या, अशी मी या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला काय करतोय, एक अपील करतोय. आणि मला वाटतं तुम्ही सगळेजण खरोखरच ते आत्मसात कराल अशी मला आशा आहे, बरोबर आहे की नाही. तर जाता जाता छोटेखानी एक छोटीशी गोष्ट मला इथं तुम्हाला डेमो करून दाखवायची आहे, बरोबर आहे. तर मित्र, जीवनामध्ये जीवन जगत असताना आता तुमच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेड्यूल सरांनी सगळा फिट करून ठेवलेला आहे, है ना. तर यामध्ये मे बी तुम्ही करत असाल, एक माझी छोटीशी विनंती राहील सर की यांना आत्तापासून मे बी पॉसिबल असेल तर एक 15 ते 20 मिनिटाचं एक छोटेखानी मेडिटेशनची जर तुम्ही सवय लावली तर खरोखरच त्याच्या माध्यमातून ट्रिमेंडस असे इफेक्ट मुलांच्या मानसिकतेमध्ये घडून येतात, है ना. तर मे बी पॉसिबल असेल तर अशाच एका मेडिटेशनचा छोटासा डेमो आपल्या परवानगीने 5 ते 7 मिनिटाचा इथं करू इच्छितो, आपली परवानगी असेल तर. सगळे तयार आहात सगळ्यांना? तर बघा ना, सगळ्यात पहिल्यांदा शिकून घ्या की मेडिटेशन करणं म्हणजे काय करणं, ध्यान करणं म्हणजे काय करणं. तुम्हाला काय वाटतं ध्यान करणं म्हणजे काय करणं असेल बरं? What is meditation? तुम्हाला काय वाटतं, काय ध्यान म्हणजे काय? हा, शांत बसणे, व्हेरी गुड. अजून एकाग्र होणे, व्हेरी गुड. हा,
श्वासावर लक्ष केंद्रित करणे.
एक्झॅक्टली, श्वासावर लक्ष केंद्रित करणे. अजून अजून काय?
व्हेरी गुड, फार फार छान चांगली उत्तरं दिलीत है ना. तर मित्र, ध्यान करणं सोपी डेफिनेशन सांगतो. ध्यान करणं म्हणजे काहीच न करणं. कारण बघा, जागृत अवस्थेत असताना आणि झोपलेल्या अवस्थेत असताना देखील आपला मेंदू सदैव कार्यरत असतो. विचारांच्या हिंदोळ्यावर इकडं तिकडं डोलायमान स्थितीत तो डोलत असतोय. या मेंदूला शांत करणं, तुम्ही जर प्रयत्न करायला लागला तर अजिबात शांत होणारच नाही. काय करतोय ते करू दे, मोकळं सोडाल ना ऑटोमॅटिक तो शांत होतो. आणि त्यालाच मेडिटेशन म्हणायचं. गुरुदेवाने छोटीशी व्याख्या दिली, मेडिटेशन करणं म्हणजे काहीच न करणं. ठीक आहे, तर त्याचा एक 5 मिनिटाचा डेमो इथं आपण करायचा आहे आणि मग मी इथं थांबणार आहे. सगळे तयार आहात? Okay, so put your hands on your laps. आपल्या मांड्यांवर ठेवूया. या पद्धतीने ठेवायचे, कोणत्याही प्रकारची मुद्रा करायची नाही, जस्ट रिलॅक्स. पाठीचा कणा ताट करायचा आहे, मान सरळ, खांदे सैल सोडायचे आहे, एकमेकांना स्पर्श करणार नाही याची काळजी घेऊया. आणि हळूवारपणे आपले डोळे बंद करायचे आहे. लक्ष श्वासावर, आत येणारा श्वास आणि बाहेर जाणारा उच्छ्वास. डोळे पूर्णतः बंद आहे. आत येणारा प्रत्येक श्वास आपल्याला ऊर्जा देतोय आणि बाहेर पडणारा उच्छ्वासावाटे आपल्या शरीराला विश्रांती मिळते आहे. खोल आणि दीर्घ श्वासोश्वास. आपलं लक्ष आपल्या आजूबाजूच्या वातावरणाकडे घेऊन जाऊया. आजूबाजूच्या परिसराकडे घेऊन जाऊया. परिसरातून येणारे आवाज, पक्ष्यांचे आवाज, गाड्यांचे आवाज, सर्वांचा स्वीकार करूया. त्या शरीराप्रती सजग होऊया. आपलं शरीर जे ईश्वराकडून आपणास मिळालेली एक अमूल्य भेट आहे.